HF गाय वेत दुसरे दात कडदात, पहिला रू 22 लिटर दूध पिळलेली गाय. गाय मोठ्या मापाची. हळूहळू दादा. गाय मोठ्या मापाची आहे. 22 लिटर पहिला रू पिळलेली, दात कडदात करती, 8 ते 10 दिवस जाणायला बाकी आहे. जाऊ तिकडं. 8 ते 10 दिवस जाणायला बाकी आहे. गाय मोठ्या मापाची, 22 लिटर पहिलं रू पिळलेली गाय. 8 दिवस जणायला बाकी आहे. मोठ्या मापाची गाय, बिगर बाला, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. 22 लिटर गॅरंटेड पहिलं रू पिळलेली. मोठ्या मापाची गाय आहे. दात कडदात करती, 8 दिवस जाणायला बाकी. की गोठ्यात गोठ्यात गेला. अतिशय गरीब, बिगर बाला.